पोलादपूरकरांचं ग्रामदैवत व जागृत देवस्थान श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव आगळा वेगळा व वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांचा आजही शेकडो वर्षांची परंपरा व रूढी जपत यात्रोत्सव साजरा केला जातो. शनिवारी सायंकाळी सहाणेवरती श्री काळभैरवनाथ महाराजांच्या काठी पालखीचं खालुबाजांच्या गजरात सायंकाळी आगमन झालं. त्यानंतर यात्रोत्सवाला प्रारंभ झाला. रात्री तालुक्यातील काटेतळी, सडवली, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण या सहा गावातील काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवरती आल्या. यावेळी सजवलेल्या काठ्या पालख्या भाविकांसाठी मुख्य आकर्षण ठरल्या. जत्रोत्सवासाठी आलेल्या एकामागोमाग एक सहा काठ्या पालख्या सहाणेवरील प्रांगणात आल्यानंतर यात्रेतील लाखोंच्या गर्दीतून कसरतीने वाजत गाजत नाचवण्यात आल्या. यावेळी पालख्या सहाणेवरती विराजमान झाल्यानंतर सर्व गावच्या पालख्यांचं एकत्रित असण्यामुळे त्या ठिकाणचं वातावरण भक्तिमय पाहायला मिळालं. भक्तिमय वातावरणात सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यावरती पहाटे पाच वाजल्यानंतर यात्रोत्सवाची सांगण्या करण्यात आली.